तर म्हणजे आपण निघालोय. ॲक्च्युली आपण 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 गौरी आणायला जात होतो, पण थोडासा एक सीन झालाय, सकाळी झालेला तो मोटरचा. तर आपण पहिलं रो रो रो
वायर पकड, वायर कुठे बघ.
मावत नाही तू कॅमेऱ्यात काही.
हा, मग ठीक आहे.
तुम्ही अरे पण तुम्ही इथं कोणतरी पाहिजे ना.
पहिले ती आहे पाहिजे होती ना. हा.
तर मंडळी, जो मी बोललो ना काय विषय होता तो हा विषय आहे बघा. पंड्याकडून आम्हा सगळ्यांना पार्टी आहे.
वडे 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 वडे.
तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे. आज आहे आपला गणपतीचा किती दिवस आहे? बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. हां, आज पाचवा दिवस आहे आणि आज गौरी येणार आहे आपल्याकडे. तर आपली गौरीची तयारी सुरू झालेली आहे. ब्लॉग थोडं लेट चालू केलं, कारण असं होतं की थोडंसं एक दुसऱ्या गावामध्ये, एक आपल्या गावामध्ये थोडंसं माहीत झालेलं, त्यामुळे सकाळपासून आम्ही तुमचा पूर्ण तिथेच बिझी होतो आम्ही. आता गौरी आणायला जातात तर ती तयारी सुरुवात केलेली आहे. तर मला लक्ष, अरे आपल्याला ब्लॉग बनवायचा आहे म्हणून. तर आपण गौरीची खुर्ची बिर्ची सेट करायला घेतोय. विलासा का इथे हे फुगे बिगे आपलं जे बारशाचं डेकोरेशन आहे ते काढायला घेत आहेत. काही काही पोरं टाइमपास करतात बाहेर. आणि अर्धी लोक आपली लोट्याला गेलेत चिपळूणला. तो त्या दिवशी जो प्रोग्राम झाला ना, मागच्या ज्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात, तर तेच आज आपली लोकं जाणार होते, तर आज तिकडे गेलेले आहेत. त्यामुळे जे काय करायचं ते आता विकास सगळ्यांनाच करायचं आहे आणि विकास सगळा करत आहे बघा. आता आपण थोडीशी हेल्प करूया या लोकांना आणि नंतर गवर आणायला जाऊ तेव्हा लास्ट टाईम सारखंच जे काय असेल ते विषय. ह्या टायमाला थोडे बॉम्ब बिम कदाचित नाही फोडले जाणार, बघूया.
अजून एक दोन छत्री याला भिजूया का आपण?
तर मंडळी आपले गवर आणायला आपण निघालोय बघा. फुलगा तमाशा झाला तमाशा.
ते मला द्यायची छत्री.
आणि आपली मावशी आलेली आहे चिपळूणला जाऊन पण आलेलं आहे गवर आणायला. मावशीसाठी टाळ्या.
माझ्याजवळ छत्री घेऊन या बाहेर.
ए पुढे चिकाटलीस काय? ते आहे पंड्याची लाल कलरची.
लाल कलरची, लाल आणि पिवळी.
तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो पंड्याने काय केलं. थांबा एक मिनिट, दाखव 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 काय कुठला कुठला काय बोलतो एनर्जी, कुठली एनर्जी आहे पंड्याला आठवतं काय मे महिन्यात कोंबडी कुठे आहे?
तोंड उघडायला बोलून काहीतरी. इथं काकडे आहेत. तारा.
तर म्हणजे आपण निघालोय. ॲक्च्युली आपण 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 गौरी आणायला जात होतो, पण थोडासा एक सीन झालाय, सकाळी झालेला तो मोटरचा. तर आपण पहिलं रो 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 <laughs> तर पहिलं आपण तिकडे जातोय आपल्या विहिरीकडे.
अरे फाटल लोक.
आणि बघा पाचोळा सैरा वैरा. पण आता इकडे काय आहे काय कोण भेटेल काय नाही? <laughs> तर पहिलं आपण आता विहिरीचं काम करून घेणार आहोत. ती मोटर खूप हेवी आहे आणि ती टाकायची आतमध्ये. त्यात आम्ही टाकू आणि त्यानंतर आपण मग गौरी आणायला जाऊ. आणि पाऊस बघा, कुठे जायचं म्हटलं ना की पावसाचा अख्खा मूड ऑफ करून ठेवला ना पावसाने. तर कानात कोणतरी गेला. मजा आली. गणपतीचे दिवस सगळे चांगले गेले, आता शेवटचे दोन तीन राहिले, बघूया. सगळे चांगले गेले जसं फक्त म्हणू शकतो, खऱ्या आयुष्यात तर गेले नाही आहेत ॲक्च्युली. काय ना काहीतरी होतंय कोणाचं कुठल्या वाडीत. हो, दुःखाचं थोडंसं सावट म्हणता येईल, काय ना काहीतरी चालू आहे, त्यामुळे थोडंसं बरोबर नाही वाटत आहे, पण ठीक आहे, काय करणार, सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. काय म्हणता, काही गोष्टी नियतीच्या हातात असतात. आणि हे वाघाचे पाय आहेत की काय?
हो, मागच आहे.
अरे ह्याच्यावर फटकी आली आहे. हा जवली आला जवली. अजून काय? हा म्हणता अजून काय आलंय? तोंडात काय भरला सू करायला लागला असं? जडीबुटी. व्हिडिओ बघ म्हणता काय वाटते, ढग बघ.
विहीर पण दाखव.
आणि आमचे वीर आणि आमचा पंप. आणि इथं मनीष मागाशी पडला
कुठे?
इकडे.
हा, ते पाय गिळगिळ झालं ना.
काय गिळगिळ बघा, ते स्लीपर घालून आले असतील ते.
हम्म, सांगितलं हे उठवले झालं.
तू जातो ना तिकडे जा.
जातो हा उचलायला पाहिजे.
टाइम लागेल, त्यांचं अजून काम आहे.
नाही नाही पण ते बघा ऊन पाऊस पडतोय, ऊन पाऊस, ऊन पाऊस, ऊन पाऊस.
हे असं शे- ह्यालाच मिळतं, पावसातच बघायला मिळतं.
हम्म.
विहीर आपली किती खोल आहे? वीस पंचवीस
तू कोण तिथे बसलाय बाया?
नाही.
पंचवीस फूट खोल आहे विहीर आमची.
ते हे
हा, लवकर पाणी लागलं.
चल घे, चल घे. टाकू काय?
ती आपली ही तुमची आहे का?
आमचे आम- आपले टाकू काय मोटर?
बांधलीस?
हा, टाका ना, टाका ना.
थांब, इथं पकड.
तिकडं व्यवस्थित आहे ना रे?
ए, हे तुकला कोण रे? चुकला नाही.
तुकलेलं नाही.
थांब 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 बंडे. वायर पकड, वायर कुठे आहे बघ वायर.
ते हे
ही रशी पकडा रे. थांब हा, थांब मी उचल.
हो, पकडतो.
थांब, उचल बंडे तिथू.
ते खेचून धरा पाहिजे तुला.
घासू नको.
हा.
ही
थांबा, थांब थांब.
ते वायर इकडे खेचते ते.
रशी पकडा लागेल.
हा.
नाही, त्याच्यावर लोड येणार नाही.
खेच मागे तिकडे. हा.
सावकाश सावकाश जाऊ दे.
पाय काढ.
गणपती बाप्पा
ए
पाय काढ, पाय.
पाय काढ,
मोर्या, ए
मोरया.
पुरा पाय काढ.
दीपक, एक बघ, हे सगळ्यांना माहिती पडलंय म्हणजे की पंप असायचा म्हणजे नेक्स्ट टाइम का आपल्याला
आता मा- बांधून घे तू. ती बांध बांधाय बांधलेस ना?
सोडा.
हा, ह्याच्यातून शिकायचं ना
किती सोडायचे खाली?
हा, पूर्ण सोडायचे.
सगळ्यांनी.
म्हणजे लाईव्ह लाईव्ह दिसतंय ना.
सगळे पुरे सोडावं लागेल.
तुम्ही उभा राहू दे ना, लक्ष द्या. तुम्ही तुम्ही सोडा, त्यांनी पकडून ठेवा.
पुरे पकडलेलं आहे.
हा, तुम्ही सोडा.
गोपुर पाण्यात टाकलं असतं पण काढली नाही तेवढी.
ठीक आहे, आता जाऊया वरती.
उद्या बघू, चला.
आता तुमच्या न- इथे एक जण थांबायचं
दमले सगळे.
गोप्रोला हे बांधून ठेवा. रशी बांध ना रशी.
रशी बांधून उद्या टाकू उद्या.
वाकोलीत गेलास ना, वाकोलीत वनो वाकोलीत गेला की दोन टाळे घेऊन ये.
हा.
हे बघ, घे घे.
हा, आणि त्याला पॅकिंग प्लास्टिक.
हे छत्री कोणाची आहे?
आणि ते ते गोलवाला टाळ्या
हा, छत्री द्या.
हे.
तर म्हणजे आपण आता निघालोय. ॲक्च्युली पंपाचं जे काम होतं ते आपलं केलेलं आहे आपण आता. आणि विकासा का पंड्याचा बाकी समय ऑलमोस्ट गवर मला वाटतं आले आले असेल अर्धवट, पण ठीक आहे, ते आधीचं काय दाखवता आलं नाही, पण बाकीचं दाखवण्याचा प्रयत्न करेन. गवर सजवताना पण नाही दाखवू शकत, कारण की ती कशी आमची गवर आहे ना, ती अखंड बॉडी आहे, म्हणजे एखाद्या बाईची जशी असते तशी, त्यामुळे ते पण नाही दाखवू शकत. दाग दागिने म्हणा सजवून झाल्याच्या नंतर आपण शंभर टक्के दाखवू. फक्त तिकडे थाऱ्यावर असलं पाहिजे, कारण की दरवर्षी थाऱ्यावर नसतो. आता काय माहिती कुठे आले समजत पण नाही. ह्या टायमाला आपण बाजा ठेवलेला, पण थोडंसं तसं काही गोष्टी झाल्यात, त्यामुळे आपण ते कॅन्सल केलं. फटाके पण नाही फोडू शकत. फटाके गेल्या वर्षी पण तसेच राहिलेले, या वर्षी पण तसेच राहणार आहे.
काय काय बोलले?
काय बोलली पांड्या?
काय बोलले?
पांड्या बोलली
हो.
ओ बाय काका.
अरे
अरे रडू नको बाळा, लवकर आला.
लवकर लवकर आला.
मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन
Subscribe the channel Vanesh Divekar vlog.
बाय हसं कर ना तू एक.
येते.
मी नाही करणार. आधी आधी बोलायचं ना मग असं.
सर्वांनी हाय करा, सर्वांनी.
मग नाचत आहे, नाचत आहे, परत घे, परत एंट्री घे, नाचत आहे.
अगं तनु हाय कर,
व बाई
मिनल हाय कर, ए मिनल हाय कर. हा
जाताना सगळे जायचं.
माहित ना, चला
विचारायला पाहिजे
त्यांना विचारा ना.
हा तेच म्हणताय नाही ही बोल.
तुझ्यापेक्षा वरचा आहे, तुझ्यापेक्षा वरचा आहे.
सुरेखा सुरेखा काय बोलते? ही सुरेखा बोल.
इंडिया छोटा पांड्या.
जोरात जोरात जोरात, कान उपटला, कान उपटला पाहिजे डायरेक्ट.
मम्मीला तू इकडे ना.
वो बाई पोराला मारलं ना तुझ्या. ओ बाय नाही
नाही, रडू नको, रडू नको.
मला
मारला बाबू तुला?
नाही
पोरगा आमचा आहे तो, शेवटी आमचा आहे तो. नाही म्हणेल आता अजून एक चमाट दिली तरी नाही बोलणार.
नाही बोलणार. बघूया एकदा.
चड्डी काढा ते, चड्डी काढा.
तो बोलतो बायको पाठवत नाही.
हो.
ए ए ए बा- पोरावर डान्स होते, बायकोचा नवऱ्याचा
आता रेसिंग नाही करत आहे.
जय महाराष्ट्र है ना ब्लॉक मध्ये घे. हो अण्णा इकडे या, इकडे या, इधर आओ, इधर आओ. फोटो नहीं, आप आप डायरेक्ट क्या बोलते हैं YouTube live.
व्हिडिओ छा जाओगे युट्यूब.
हा तुमचं नाव, तुमचं गाव, तालुका, पोस्ट वाकोली, जिल्हा रत्नागिरी, देश भारत, खंड आशा,
तुमचं गाव,
अच्छा,
सर्व सांगून टाकायचं. बोला.
Okay okay.
Okay नाही.
हा, केलं बरोबर.
तीन दोन
हा बोला.
साईडला
एक चालू. बोला.
एक दोन तीन,
हा चालू चालू.
एक दोन तीन.
एक दोन तीन.
चांगला माझा बोलतो.
Please subscribe my channel.
हो आल्या
अरे घ्या ना इंटरव्ह्यू घ्या ना.
ते एक दोन तीन बोला सांगितलं, एक दोन तीन बोलले आणि मोकळे झाले.
बाल्याकांचा इंटरव्ह्यू घे, बाल्याकांचा बाल्याकांचा घे ना इंटरव्ह्यू.
पुढे वाजायला नाही कामाला गेले.
अरे उतार गाडीत ना.
बनीता जरा तिकडे ना.
मावत नाहीस तू कॅमेऱ्यात, काही कॅमेऱ्यामध्ये मावत नाहीस.
पडली ना.
हे साईडला
खड्ड्यात पाच फुटाच्या.
बोललो ना मगाशी, सारखं सारखं थोडी बोलायचं.
अगं बाई, ती इकडे हवी ती, तू इकडे उभी पाहिजे होती.
हा ठीक आहे, हा मम्मी ठीक आहे, चालेल.
चालेल.
आता उभी राहिल्यावर काय चालेल? चालेल विषय.
गौरीची इच्छा, पण नेक्स्ट टाइम लक्षात ठेवा, अगोदरच यायला पाहिजे.
हा मग ठीक आहे.
तुम्ही अरे पण तुम्ही इथं कोणतरी पाहिजे ना.
मग पहिली ती आहे पाहिजे होती ना. हा.
तर मंडळी आपली गवर आलेली आहे आणि आपण आता तिला थोड्या वेळात सजवण्यासाठी घेणार आहोत, म्हणजे पूर्ण रेडी करण्यासाठी. तर गवर ॲक्च्युली आपल्याला प्रॉपर आणायला आपण तिकडे नाही गेलो, कारण की ते मोटरचा मी तुम्हाला दाखवलं, ते मोटरचा इश्यू झालेला, आपण तिकडे होतो, कारण की तिकडे मगाशी कोणच नव्हतं. नंतर दोघं तिघं जण आले, पण ठीक आहे. तर आता गोवर गवर सजवतील, त्यानंतर आरती होईल आणि रात्री आपलाच नाईट आउटचा काय थोडाफार प्लॅन झाला तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. बघा गवर आमची सजवल्यावरती लास्ट इयर पण तुम्ही बघितली बघितलेली आहे, पण ह्या वर्षी जे नवीन आहेत त्यांनी शंभर टक्के बघा. गवर आमची खूप छान पद्धतीने सजवतात आणि मजा येते. हे शेमडे काय रे ते शेमडी वा शेमडी आमची शेमडी, हे शेमडी
ही आमची रडवी आहे. स्माईल
स्माईल दे.
स्माईल दे. दादा व्हिडिओ करतो
काय शिरला का तुझ्या नाकात?
बघ इकडे.
गौरीचं पण डेकोरेशन झालंय बघा. मंडळी अक्षरा खूप मोठा पाऊस झाला, मी नाव आठवत होतो. अक्षरा आणि अनिकेत बघा कामाला लागले दोघं जण. या पानाला काय बोलतो I don't know, पण या पानावरती आता आपण रात्रीचा जो आपला प्रसाद असेल तो प्रसाद ह्या पानावरती आपल्याला भेटणार आहे. अनिकेत माहित आहेत काय काय बोलतो या पानाला? म्हणून आपण ही पानं पुसून घेतोय. आणि गौरीची आरती झाल्यावरती आपल्या चार गौऱ्या त्यांची आरती झाल्यावरती जे आपण प्रसाद देतो ना तो प्रसाद ह्या पानांवरती भेटणार. आणि भाऊने बघ आपल्याला ही दिसते का लाईटिंग, ही लाईटिंग दिली आपल्याला भाऊने. बारशाच्या टायमाला मी त्याला बोललेलो की तो म्हणजे थोडासा लाव म्हणून, भाऊ बोलला ठीक आहे लावतो. पण ह्या तोरण एक नंबर वाटतोय. पुढच्या वर्षी आपण आपला तोरण हा शंभर टक्के बनवून घेणार. छान वाटतंय.
हा मग तेच बोलते, हा वेणी बांधा ती.
वेणीच बांधायला बोलते मगातपासून पहिली.
हा सरकते ते. हा
आता हे घ्या का का काय पकडा.
हेच सांगते ना मी बांधायला.
हे
तर मंडळी आपण जास्त उजेड वाटतं ना, एक मिनटं कमी करूया. हां, तर मंडळी आपण आता चाललो आहे आपल्या गौरीची आरती घ्यायला. गौरी पूजन झाल्यावरती, म्हणजे गौरी आणल्यावरती ते सगळं सजवून बिजवून झाल्यावरती, जे पूजा झाल्यावरती जेवढ्या गौरी आहेत ना तिकडे आरती केली जाते, कॉमन आरती सगळे गा म्हणजे वाडीतले मिळून. तर आपल्या वाडीत चार गौरी आहेत. पहिली गौर कात्यांची, दुसरी धुमाळ, तिसरी दिवेकर आणि अजून एक धुमाळ, अशा चार गौरी आहेत. तर आपण आता गौरीची आरती घ्यायला जाऊया. त्याच्यानंतर पंड्याकडे एक खास गोष्ट होणार आहे, तर ती तुम्हाला दाखवतोच ब्लॉगमध्ये. पण आता पहिलं गौरीची आरती घ्यायला. अंधार अंधार पावतो. आपला अमोलदाची गौरी आहे, हा गणपती आणि पारंपरिक म्हणजे गावची पद्धत, जुनी पद्धत, त्या जुन्या पद्धतीत गौरी. पकड ना. तर मंडळी आपण आता आपल्या एका गौरीची आरती झालेली आहे आणि आता आपण दुसऱ्या गौरीकडे चाललोय. बघा पोरं बघा आपलं सत्यवान आहे, संकेत आहे, केतन.
नेहमीप्रमाणे. चले चला, तू जा मामा, तू कशाला येतो?
आता आपण
नाही टाइम
वैभवदाकडे चाललोय, त्यांच्याकडे त्यांच्या गौरीची आरती करायला. त्यानंतर आपल्याकडे मग शेवटचं राजा जागे. तर मंडळी दुसरी गौरी आपली वैभवदाच्या घरातली, वैभव धुमाळ, म्हणजे आपले किसन आजोबा यांची दुसरी एक पारंपरिक गौर. पडा का बाय. तर मंडळी आता वैभवदाकडे झालेलं आहे. आपण थोडंसं तयारी करायला आपल्या गौरीच्या इथे चाललोय. थोडं खालती बघावं लागतं कारण की काळोखात काही दिसत नाही. आता बॅटरी माझ्या तोंडावर आहे, त्यामुळे आता आपल्या गौरीच्या इथे आरती होईल. थोडंसं अँगल पण एकदा बघतो व्यवस्थित सेट करून कोणता मिळतोय आणि कोणतरी आले मला वाटतं.
मंडळी आपली गौरी बघा प्रॉपर लेवलला सजवून, मी म्हणालो मग अशी तसं <clears throat> मी आधी दाखवणार नाही, प्रॉपर सजवूनच दाखवत आहे.
कोळसा ना, कोळसा कोळसा आहे.
पूर्ण ॲक्च्युली गौरीची पूर्ण बॉडी आहे, म्हणजे पूर्ण जसं एक प्रॉपर बाई असते तसं प्रॉपर गौरी बघा.
कोळसा आहे कोळसा. मग त्याच्यावर दूध टाकलं ना तर ते पेटत नाही. मॅजिक करेल.
उदारी जगा जय देव जय देव रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीव लगा जय देव जय देव. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप. पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप.
हा
तर म्हणजे आपण ही प्रसाद जी गौरीच्या आरतीची झाली आहे ती आता आपण वाटायला सुरुवात करतोय.
हा एक परात आण.
सुधीर काका आणि भरत ही पहिली प्रसाद मिक्स करतील, भाकऱ्या वेगळ्या आणि भात आणि भाजी बिजी सगळं.
थांबा, तुला एक काढून देतो पारता. हे घे. अजून भात लागेल हा, कारण माणसं भरपूर आहे.
पप्पा भात द्या अजून.
तर म्हणजे आपण आता शेवटची आरती घ्यायला चाललोय, म्हणजे आपल्या राजादाकडे, म्हणजे प्रवीणदाकडे, मास्कीत मास्कीत आहे मास्कीत. तर आता तिकडे आरती घेऊन नंतर आपण एकदम महत्त्वाच्या कामाला जा ए केतन ढोलकी आण केतन. नंतर आपण एकदम महत्त्वाच्या कामाला जाणार आहोत, तर ते मी तुम्हाला दाखवेनच थोड्या वेळात, पण आधी आरती करूया. तर मंडळी आपला राजाचा गणपती आहे आणि प्रॉपर जुनी म्हणजे पारंपरिक जशी आपल्या तीन गौरी होत्या, आधीच्या दोन गौरी होत्या तशीच मुखवटा आणि खुर्चीवर सजवलं.
हा पहिला एवढे द्या.
तर मंडळी जो मी बोललो ना काय विषय होता तो हा विषय आहे बघा. पंड्याकडून आम्हा सगळ्यांना पार्टी आहे.
वडे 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 वडे
अरे मेरी जान,
वडे वडे वडे
चिकन वडे.
भोकाचे वडे.
सगळ्या लहान पोरांना पार्टी आहे. आणि हा बघा प्रवीण पण येतोय. मी जरा बाबांना सोडायला गेलो आणि पाऊस एवढा झाला. आता जेवूया मस्त एकदम. गावठी कोंबडी आहे. गावठीचा विषय मला एवढा नाही आवडत, पण तरी पण ठीक आहे, भावाने बोलवलंय.
मग राहून दे.
काय आला थांब, मला वहिनी थांब बोलली.
हो काय?
वडे वाय ते खायला सुरुवात केली. कसं झाला तो सांगा भाई. कोणी बनवलंय? बनवलं कोणी? तू बनवलाय?
मी बनवलाय भावा.
भावाने भावाने चिकन बनवलंय.
भावाने बनवलाय. मला पण जास्त नका देऊ वहिनी, जास्त ना. आई काढा मोठी बोर्ड, मी पण नाही खाणार जास्त.
का
गावठीमध्ये काय खायला असतं?
चूस वीस ते ताकद.
चूज बीस नाही.
ए बाबूला
याला का असे ठेवले? भाऊ बघा किती कष्ट घेतोय. बरं अरे बस आला ए पोरा.
वडे तू वडे देऊ.
तुटून पड्या तुटून पड्या एकदम.
जुलून येते रेशीम गाठी.
मंडळी जेवण झालंय आणि आईस्क्रीम पार्टी झाली आता.
जुळून येती.
आईस्क्रीम आणि थम्सअप पार्टी.
आता गरबा खेळायला जायचं तर.
प्रोटेक्शन प्रोटेक्शन
मंडळी पत्त्यांचा डाव चाललाय बघा. पत्ते पत्ते.
घ्यायची.
विशाल बाबां झोप गेला.
लेले आहेत आमचे ब्लॉगर बघा.
माझे.
आमचे ब्लॉगर बघा, पत्ते चालू आहे ते गेम हे बघा.
आठ नीलकंठी पार झालेले.
Body out, body out. ते काल पण असे झोपले आणि त्यांनी सगळं मिस केलंय.
एक एक दोन डाय नंतर बोलतोय वाटतं.
एवढे लोक जागे आहेत, पत्ते खेळतायत हे बघा.
हा, एक दोन डाय नंतर बोलतो वाटतं.
चला गुड नाईट. ब्लॉगर आता झोपतायत, त्यांना जातील एक दोन गेमने. हे बघा. काठी आहे आपल्याकडे तुमच्याकडे.
तो हवा लावणार ना पुढे तो चिपकेल.
तो काय लांबण उभा काठीची मोठी काठी टाकायची
आणि ते तुटून आतमध्ये अटकू दे.
अरे नाही, जा ना तिकडे, एवढी तिकडे जंगल आहे.
पलटी मार, आपण दोघंच आहे.